आपण बघत आहात महाराष्ट्रामध्ये माहोल कसं चालू आहे. विविध नेते जे आहेत अ, जातीय तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहेत, जाती जातीमध्ये भांडण लावायचा प्रयत्न करत आहेत, होळीवरून, गुढीपाडव्यावरून, ईदवरून, वेगवेगळ्या कारणांवरनं काय तर काय मटणावरून असं काय तर चालू आहे. तर तोगराळी गावातील ही जी परंपरा आहे, तुम्ही एक हिंदू असून या भव्य दिव्याच्या दर्ग्याच्या उरूसमध्ये तुम्ही अध्यक्षपद सांभाळत आहात, तर अ, तुम्ही नेत्या लोकांना आणि महाराष्ट्रातल्या लोकांना काय बोलू इच्छिता याबद्दल?
मुळातच आम्ही लोक मोठ्या लोकांच्या गोष्टी ऐकत नाही आहे. आमच्या गावापासून माझं वय एक्केचाळीस चालू आहे. आमच्या गावामध्ये मुस्लिम हिंद मुस्लिम असो किंवा कुठल्याही समाजचा असो, आमचाच प्रत्येक कार्यक्रम सगळे मिळून मिसळून असतं आहे.
कधी जे कसल्या प्रकारचं भांडण नाही काय नाही,
भांडण तंटा असलं तर बी आमच्या गाव पातळी आम्ही आम्ही मिसळून घेऊन परत आम्ही दुसऱ्या दिवशी एक होतो.
म्हणजे तुम्ही बाहेर कितीही काय पण करा, आमच्या गावामध्ये काय प्रॉब्लेम होणार नाही.
कायच होणार नाही, काय फरक पडणार? त्यांनी भांडतात आणि त्यांच्या घरी बसतात. आम्हाला रोज उठून आमच्या गावाचं एकमेकांचं तोंड बघावं लागतं आहे. आम्ही सगळे मिळून मिसळूनच कार्यक्रम करत असतो.